दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिव्यांगांच्या हक्कासाठी प्रहार दिव्यांग संघटना नेहमीच लढत असल्याचे पाहायला मिळते. याआधी देखील अनेक आंदोलने प्रहार दिव्यांग संघटनेने केले आहे. त्यातच आता पुन्हा एकदा जिल्हा आदिवासी भवन येथे बुधवार दिनांक दहा जुलै रोजी आंदोलन करण्यात आले. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना उत्तर महाराष्ट्र प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष, Nashik तालुका अध्यक्ष अनुक्रमे जेकब पिल्ले, संध्या जाधव, रवींद्र टिळे, अनिल भडांगे, भाऊसाहेब सांगळे, अंबादास कळमकर, नानासाहेब पवार, सपन परदेशी, वैभव वागसर आदींसह प्रहार सेवकांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. नितांत कांबळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र केदार, सुनील कोतवाल, संजय जाधव, कार्यालयीन अधिकारी उर्मिला खिल्लारी, कनिष्ठ लिपिक यांना Nashik जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या शासकीय योजना युद्धस्तरावर राबवून त्यामध्ये दिव्यांग बांधवांना प्राधान्याने लाभ देण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले.
आज आदिवासी विकास भवन या ठिकाणी आम्ही प्रहार दिव्यांग संघटनेचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. निवेदन द्यायचं कारण असं की आदिवासी विभागातील जे गावखेडे आहे त्या गावखेड्यांवर जे दिव्यांग बांधव असतात, खरं तर त्यांच्यापर्यंत योजना पोहोचतच नाही. घरकुल योजना असेल, ट्रॅक्टर, दिव्यांगांसाठी ट्रॅक्टर मिळतो आदिवासी विभागातून, किंवा त्यांना गाय गोठे मिळतात, अशा भरपूर योजना आहे. मात्र त्या दिव्यांगापर्यंत ह्या योजना पोहोचत नाही आणि काही टपोरी असतील, जे काही असतील, जे टक्केवारी घेणारे असतील, तेच फक्त या योजनेचा लाभ घेऊन जे खोटे दिव्यांग आहे त्यांना त्याचा लाभ दिला जातो आणि जो खरा दिव्यांग आहे तो शोषित राहतो. त्यासाठी आज आम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांना आमच्या सगळ्या टीमनी निवेदन दिलेलं आहे की ह्या ज्या योजना आहे दिव्यांगांसाठी, ज्या आदिवासी विकास महामंडळाच्या ज्या योजना आहे ह्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि नुसतं त्याची जनजागृती करून नाही तर त्या खरा लाभ त्या दिव्यांगाला मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही आंदोलन इथे निवेदन दिलेलं आहे. जर या निवेदन निवेदनाच्या अनुषंगाने जर व्यवस्थित हे योजना जर दिव्यांगांपर्यंत पोहोचल्या नाही तर आम्ही सर्व दिव्यांग आंदोलन करणार.
दिव्यांग लाभार्थी यांना घरकुल योजना असो किंवा ट्रॅक्टरची योजना असो, गायगोठे असो, असे विविध योजना असो, दिव्यांगांना प्राधान्य देऊन सर्वप्रथम मिळावे या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांकडे निवेदन दिले आहे आणि वरिष्ठांनी पण या बाबतीत आम्ही बैठक लावून आणि बैठकीमध्ये प्रहारच्या पदाधिकाऱ्यांना बोलावून घेऊन त्या टायमाला आम्ही त्यांना एक विनंती केली का ग्रामपंचायत स्तरावर, पंचायत समिती स्तरावर या आदिवासी विकास योजनेचं जनजागृती होऊन ग्रामीण भागात जो वाडी वस्तीत राहणारा दिव्यांग आहे त्याच्यापर्यंत ही माहिती आपली उपलब्ध व्हावं आणि त्या गरीब दिव्यांग आदिवासी कुटुंबातील त्याला त्या योजनेचा लाभ घेता यावा या उद्दिष्टाने आम्ही आज प्रा ना आदिवासी विकास भवन येथे प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष सर्व पदाधिकाऱ्यांच्या अनुषंगाने निवेदन दिले आहे. जय प्रहार.
सदर निवेदनात घरकुल योजनेमध्ये सर्वच दिव्यांग बांधवांना पाच टक्के प्रमाणे घरकुले आरक्षित आहेत ते त्यांना मिळावीत, पण Nashik जिल्हा आदिवासी भवन मार्फत आदिवासी बांधवांना राबवल्या जाणाऱ्या इतरही अनेक योजनांचा लाभ आदिवासी दिव्यांग बांधवांना प्राधान्याने देण्यासाठी आलेले अर्ज प्राधान्याने निकाली काढून त्यांना लाभ देण्यात यावा अशा मागण्या करण्यात आल्या असून मागण्या मान्य न झाल्यास प्रहार दिव्यांग संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road, Nashik.